आज मुलगी म्हणाली नाश्त्याला काहीतरी बनव छान असं खमंग रुचकर. रोज रोज उपीट, पोहे, शिरा, इडली, डोसा खाऊन खूप कंटाळा आला. तेव्हा मला आपली ही महाराष्ट्रीयन रेसिपी आठवली. म्हटलं आज मस्तपैकी खमंग खुसखुशीत अशी थालीपीठं बनवावीत, ते पण अगदी घरच्या साहित्यात. तर चला आता आपण बघूया आपण ह्यासाठी काय काय वापरलेलं आहे, काय काय साहित्य घेतलं ते. इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा, 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक छोटी वाटी बेसन पीठ घेतले, त्याच्यापेक्षा एक छोटी वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतले. त्याच्यानंतर इथं मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो असा बघा चौकोनी चौकोनी चिरलेला आहे. आबडधोबड चिरायचा, आपल्याला एकदम बारीक चिरायचा नाही आहे. त्याच्यानंतर बघा इथं कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर पण बारीक छान चिरलेली आहे. एक टॅमॅटो घेतलेला आहे, टॅमॅटो जास्त आपल्याला पिकलेला पण नाही घ्यायचा आहे आणि जास्त कच्चा पण नाही, तो पण असा चौकोनी चौकोनी बारीक चिरलेला आहे. इथं मी बघा कांद्याची पात घेतली, ती पण एकदम छान बारीक चिरलेली आहे. आणि इथं लसूण आणि मिरचीची मीठ घालून पेस्ट बनवली आहे, ती घेतलेली. आता आपण हे सगळे पीठ आहे ना व्यवस्थित एकसारखे ह्याच्यात घालून घेऊया. पहिल्यांदा मी याच्यात ज्वारीचं पीठ घातलं, आता आपण गव्हाचं पीठ घालून घेऊया. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर बेसन पीठ घालूया. बेसन पीठ घातलं की लगेच त्याच्यावर आपण तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. तांदळाचं पीठ पण छान असं त्याच्यामुळं सुद्धा खमंग अशी थालीपीठं होतात. त्याच्यावर आपण बघा आता कांदा घातलेला आहे, कांदा सगळा घातलेला आहे, एकच मोठा कांदा चिरला होता मी. त्याच्यावर आपण हे टोमॅटो ओतून घेऊया. सगळं सगळं एक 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 साहित्य करून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं कांद्याची पात घातली बघा, त्याच्यावर आपण नंतर कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर छान पसरून घातली आणि ही लसूणची आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. याच्या तुम्हाला ना जेवढं तिखट हवं आहे ना त्या अंदाजाने तुम्ही तिखट घाला. इथं मी आमच्या थोडं लागतं म्हणून थोडंच घातलं आहे तिखट. इथं मी एक छोटा चमचा जिरे घातल्यात, कलरसाठी 1 चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घेतले. आणि त्याच्यानंतर मी इथं छोटे 2 चमचे तीळ घेतले. तीळ आपल्याला वरनं पण लावायचे आहेत थालीपीठला, पण असे आतमध्ये पण घातले ना पीठ भिजवताना की छान चव लागते त्याची. तर बघा त्याच्यानंतर इथं ना मी थोडासाच ओवा घेतलेला आहे. ओवा खूप उष्ण असतो त्याच्यामुळे जास्त पण वापर केलेला नाही आहे. आणि त्याच्यावर बघा इथं मी धना पावडर 1 चमचा घातलेली आहे आणि कसुरी मेथी घ्यायची थोडी आणि हातावर छान चोळून घ्यायची, म्हणजे आहे ना एकदम बारीक होती आणि अशी सगळी पसरून टाकायची. आता आपल्याला हे सगळं पीठ व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे, म्हणजे जेवढं आपण साहित्य याच्यात घातलं ना ते सगळ्या पिठात सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पाण्याचा वापर थोडा थोडा करायचा आहे, एकदम पाणी ओतायचं नाही आहे आपल्याला. पाणी थोडं थोडं करून ओतून असं चांगलं दाबून दाबून सगळं कालवून घ्यायचं आहे पीठ. आधी सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं थोड्या पाण्याने, पाण्याचा वापर थोडा थोडाच करा.
कारण एकदम जर पातळ झालं तर थालीपीठं मग टाकल्यानंतर ते आपल्याला वरचं कापड काढता येणार नाही. तर बघा आता मी थोडं थोडं पाणी घालून इथं छानपैकी मस्त डो बनवून घेते. आपल्याला डो असा बनवायचा आहे की जास्त पातळ पण नाही बनवायचं आणि जास्त घट्ट पण नाही बनवायचं, त्याच्यामुळे मी इथं थोडं थोडंच पाण्याचा वापर करत आहे. तर आता आपण हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. बघा आता सगळे मसाले छान सगळे व्यवस्थित पिठात मिक्स झाले आहे आणि सगळी पिठं पण सगळे एकजीव झालेले आहेत. थोडंसं आपण पाण्याचा हात लावून एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे छान त्याच्यात एक चांगलं एक मऊपणा येतो पिठात. तर बघा सगळं आता छान व्यवस्थित मळून झालेलं आहे. इथं मी पळीभर तेल घेतलेलं आहे, थोडंसं वरच्या बाजूने लावूया आपण, नंतर खालच्या बाजूने हाताला लावायचं आणि सगळं हे एकसारखं करून घ्यायचं. सगळं पीठ मळल्यानंतर आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे. तर आता आपण हे 7-8 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर एकदम छान बघा मस्त असा डो मळलेला आहे. आपण आता हे 7-8 मिनिटं साईडला ठेवूया, म्हणजे छान मुरेल. बघा आता 7-8 मिनिटं झालेली आहे. इथं मी रुमाल घेतलेला आहे, हा मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. तुमच्याकडं रुमाल अवेलेबल नसेल तर तुम्ही आहे ना कॉटनचं कापड घेतलं तरी चालेल. पहिल्यांदा त्याच्यावर थोडं पाणी शिंपडायचं, नंतर पाण्याचा हात लावून आपल्याला हा गोळा घ्यायचा, म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही म्हणून पाण्याचा हात लावायचा आहे आपल्याला. तर बघा आणि नंतर असा ह्याच्यावर थापायचा आणि थापताना सुद्धा आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे. पाण्याचा हात जास्त असं पाणी घ्यायचं नाही हाताला, नुसतं हाताला लावायचं आहे पाणी, म्हणजे पीठ चिटकत नाही. आणि सगळ्या साईडनी व्यवस्थित मस्तपैकी थालीपीठ थापून घ्यायचं. कुठं जाड पातळ करायचं नाही, नाहीतर तव्यात टाकताना काय होतं, ज्या साईडनी पातळ असेल ना त्या साईडनी सगळं कापडाबरोबर निघून येईल, म्हणून सगळं व्यवस्थित छान चारी साईड गोल असं थापून घ्यायचं आहे. बघा मी सगळ्या साईडनी व्यवस्थित थापलेलं आहे, कडनीसुद्धा आणि मधीसुद्धा कुठं जाड वगैरे काही ठेवलेलं नाही. आता तवा गरम करत ठेवलेला आहे, तवा आता गरम होत आलेला आहे. आता थालीपीठ बघा एकदम छान मस्त थापून झालेलं आहे आणि खायला सुद्धा ही थालीपीठ आहेत ना इतकी छान चविष्ट रुचकर लागतात आणि ह्याला काही जास्त साहित्य लागत नाही, सगळं घरात साहित्य असतं आपल्या, त्याच्यामुळे आहे ना अगदी अवघ्या 5-6 मिनिटात हे थालीपीठ तयार होतात. तर बघा आता थालीपीठ झालेलं आहे, आपण त्याला मधोमध असे ना होल करून घेऊया. असे होल करायचे खालीच असताना, कारण तव्यात टाकल्यानंतर करचाल तुम्ही पण तव्याला चटके बसतील तुमच्या हाताला, त्याच्यामुळं खालीच करायचं. तवा आता छान गरम झालेला आहे. बघा आपण तव्याला थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आणि थालीपीठ टाकताना काय करायचं, हातावर थालीपीठ घ्यायचं आणि मग असं टाकायचं. भाकरी टाकतो तसं आपण भाकरी दोन हाताने टाकतो, पण थालीपीठ आपण एका हाताने टाकायचे. त्याच्यावर थोडे तीळ पसरायचे आणि झाकण ठेवायचं, गॅसची आच मिडियम ठेवायची. तर बघ आता थालीपीठ एकदम छान खमंग मस्त असं भाजलेलं आहे. बघा एकदम मस्त भाजलेलं आहे आणि त्याचा सुगंध तर इतका छान सुटला आहे ना.
आपण हे मस्तपैकी आता थालीपीठ आता बनवलेलं आहे. तुम्हाला दोन्ही साईडनी भाजायचं असलं तुम्ही दोन्ही साईडनी भाजा, आम्ही शक्यतो एकाच साईडनी भाजतो. तर बघा किती छान झालेलं आहे. कांद्याची पात ती अगदी मस्त खमंग वास सुटलेला आहे. तर आपण आता ना अशी सगळी थालीपीठं बनवून घ्यायची. इथं मी थालीपीठ बनवण्यासाठी आहे ना इथं मी फक्त 3 लोकांसाठी एक एक वाटी पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर असं जास्त लोकांसाठी पीठ घ्यायचं असेल ना, थालीपीठ बनवायचे असतील तर तुम्ही वाट्यांचं प्रमाण वाढवा. 1 वाटीच्या ठिकाणी 2 वाटी घ्या. कांद्याचं प्रमाण वाढवा, टॅमॅटोचं वाढवा. तुम्हाला हवे असल्यास कांद्याची पात पण घाला, तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल तर कांद्याची पात पण घाला, त्याच्यामुळे पण खूप छान होत्यात थालीपीठं. तर बघा मी इथं फक्त 3 लोकांसाठी घेतलेलं आहे, याच्यात मोजून 5-6 थालीपीठं होत्यात. तर बघा आपली सगळी थालीपीठं अशी बनवून घ्यायची आहेत आपल्याला. आणि नाश्त्याला एकदम सकाळच्या पारी काही गडबड होत नाही, काही नाही, पटकन पीठ भिजवलं की पटकन लगेचच होतात. बघा एकदम छान पाण्याचा हात लावल्यामुळे आहे ना हाताला बिलकुल पीठ चिटकत नाही आणि काही नाही. टाकलं ना लगेच थालीपीठ की लगेच आपण रुमाल काढला की लगेच एकदम छान मस्तपैकी निघतो. त्याला काही जास्त आपल्याला उशीरपर्यंत थांबावं लागत नाही, काही नाही. तर बघा आता किती छान थालीपीठ थापलेलं आहे. तुम्ही पण अशी थालीपीठं जरूर बनवा, नाश्त्याला वेगळं काहीतरी असावं. आणि आपल्या तर थालीपीठाची आवडीने सगळी बनवतच असतात. श्रावण महिना म्हटलं ना त्यावेळेस तर छान जास्त करून सगळ्यांच्या घरात थालीपीठं आणि उसळ बनवलीच जाते. तर बघा आता आपण थोडंच तेल लावायचं आहे तव्याला, नाहीतर तुम्ही थालीपीठ ह्या प्रकारेच टाका. तुम्ही जर असं एकदम कापड धरून दोन्ही साईडला रुमाल धरून असं टाकचाल ना तर आपण पलीकडच्या बाजूने अलीकडे टाकतो, त्यावेळेस काय होतं तेलाचे शिंतोडे इथे उडत्यात पोटावर येते, त्याच्यामुळं थालीपीठ टाकताना एका हातानेच घेऊन टाका. आता आपण ह्याला छान वाफवून दिलंय. मी वाफवलंय ना त्याच्यामुळं मी काय करते दोन्ही साईडनी भाजत नाही, शक्यतो अशीच थालीपीठं छान लागतात. पण तुम्हाला आवडत नसले ना तर तुम्ही दोन्ही साईडनी जरूर भाजा, तशी पण छान लागतात. आणि दह्याबरोबर दही घरचं लोणचं एक नंबरच थालीपीठं लागतात बघा चवीला. तर आपण आता अजून हे थोड्या वेळ झाकून ठेवूया, खमंग असं छान रुचकर होऊन देऊया. तर गॅसची आच आहे ना नेहमी गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तुम्ही गॅसच्या आचेकडे पण लक्ष देत जावा. गॅसची आच जर कमी जास्त झाली, कमी झाली तर थालीपीठ खालनं कच्चं राहील आणि जास्त झाली तर थालीपीठ खमंग असं रुचकर भाजलं जाणार नाही, फक्त जळून जाईल. बघा अशाच प्रकारे आपल्याला छान खरपूस अशी थालीपीठं भाजून घ्यायची आहेत. तर बघा तयार आहे आपला सकाळचा नाश्ता, एकदम खमंग रुचकर अशी चविष्ट थालीपीठं. तुम्ही सुद्धा घरच्या घरी अशी जरूर बनवा. काही आपल्याला जास्त सामान आणायला बाहेर जावं लागत नाही, काही नाही, सगळं घरच्या घरीच उपलब्ध असतं. आणि मुलांना नवीन काहीतरी म्हणून असावं नाश्त्यासाठी वेगळं. तुम्ही मुलांच्या अगदी टिफिनमध्ये सुद्धा हे थालीपीठ देऊ शकता. थालीपीठला लोणच्याचा खार लावून दिला ना तरी छान लागतात. तुम्ही अवश्य बनवा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा.